आता एवढे पै एवढे पैसे देवाभावणी आपल्याला दिले एवढे पैसे देवाभावणी आपल्या लाडक्या महिने दिलेत मग आपण काय करणार कुठं नावणार कुठं ऐकू येत नाही कुठं पंडण धामणार साहेब हे आपल्या लोकांचा विश्वास आपल्या प्रति आहेत आमदार प्रती आहेत निश्चितपणे आपल्याला संकल्प जो केलेला आहे की जिल्हा भाजप करण्यासंदर्भामध्ये तो संकल्प आम्ही निश्चितपणे पूर्ण करू आता करू उद्याच्या महानगरपालिके सुद्धा जाहिन, जाहिन, जाहिन जाहिन आपला झेंडा फडकायचा साहेब ही आपल्या खात्री देतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय भाजप यानंतर आपणा सर्वांचे आणि महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब जोरदार टाळ्याने आपण स्वागत करूया येतील वादळे खेटेल तुफान तरी वाट चालतो देवा भाऊ महाराष्ट्राला आपला आधार वाटतो हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आणि ज्यांनी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आम्हाला पुढे आणलं मार्गदर्शन केलं आणि ज्यांच्या मार्गदर्शनात आम्ही मोठे झालो ते महाराष्ट्राचे लोकनेते आमचे नेते, आम नेते। गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांना देखील विनम्र आदरांजली अर्पित करतो आजच्या या सभेमध्ये मंचावर उपस्थित असलेले आपले पालकमंत्री माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब आपल्या लोकप्रिय आणि अतिशय कार्यक्षम असे आमदार मुनिलकाताई राजळे आमदार सुरेश अण्णा धस श्री दिलीप भालसिंग ॲडव्होकेट श्री विवेक नाईक श्री सचिन कुसळकर श्री दादा कर्डिले सचिन वायकर अनिल मोहिते राहुल राजोळे धनंजय बडे दिगंबर भवार युवराज पोटे गणेश भालसिंग काशीताई गोल्हार स्मिताताई लाड बबलू खोर्दे ज्योतिताई शर्मा डॉक्टर गर्जे अशोकराव चोरमुले शुभम गाडे बाबा राजगुरू मंचावर उपस्थित असलेले पदाकर्ता आपले अनुभवी आणि कार्यक्षम असे नगराध्यक्षपदाचे उमेदवार अभयराव आव्हाड आणि आपले सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार आणि उपस्थित मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित असलेल्या माझ्या सगळ्या लाडक्या बहिणी आणि तितक्याच लाडक्या भावांनो मला अतिशय आनंद आहे की आज पाथर्डीमध्ये आपल्या सर्वांचं दर्शन घेण्याची संधी मला लाभली खरं म्हणजे नगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झाल्या त्यानंतर मोनिका ताई सातत्याने आग्रह करत होत्या की शेवगाव आणि पाथर्डीला तुमची सभा झाली पाहिजे पण सात दिवस होते बत्तीस जिल्हे होते आणि प्रत्येक जिल्ह्यात काही ना काही नगरपालिकांना पोचायचं होतं त्यामुळे रोज सहा सात सभा केल्या तरी देखील सगळीकडे पोचणं शक्य नव्हतं आणि मला असं वाटलं की आता काही इथे येणं होणार नाही पण मला असं वाटतं की मोनिकाताईंचा आग्रह हा ईश्वरानेच ऐकून घेतला आणि पाथर्डीची निवडणूकच पुढे गेली त्यामुळे जरी शेवगावला येणं जमलं नाही तरी मला पाथर्डीला येता आलं म्हणून आता ताईंचे आभार मानू का निवडणूक आयोगाचे मानू हे मला माहीत नाही पण निवडणूक आयोगाचे मानायचे असतील तर नगराध्यक्ष आणि नगरसेवक हे मात्र मनातल्या मनात म्हणत मनात। मनात असतील बाबा किती दिवस प्रचार करायचा <laughs> किती दिवस आता हे सगळं करायचं पण मला असं वाटतं की या निमित्ताने आपल्यामध्ये येण्याची संधी मिळाली म्हणून आपल्या सर्वांना पहिल्यांदा नमस्कार करतो प्रणाम करतो आपल्याला कल्पना आहे की ही निवडणूक नगरपालिकेची निवडणूक आहे आपल्या देशामध्ये आपण जर बघितलं तर वर्षानुवर्ष आपण एक संकल्पना मांडतो भारत हा गावामध्ये राहतो गावाचा विकास म्हणजे देशाचा विकास ही संकल्पना योग्य आहे पण जवळपास सात दशकं ही संकल्पना मांडताना आपल्या राज्यकर्त्यांना हा विसर पडला की गावांसोबत आपल्या राज्यामध्ये शहरं देखील आहेत आणि शहरांचाही विकास करावा लागेल अन्न वस्त्र निवारा शिक्षण आरोग्य रोजगार याच्या संधीकरता लोक शहरांमध्ये येत असतात त्यामुळे शहरांचा विकास हेही आपलं ध्येय असलं पाहिजे याचा विसरच राज्यकर्त्यांना जवळपास सात दशकं पडला आज आपण जर महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्रामध्ये चाळीस हजार गावं आहेत या चाळीस हजार गावांमध्ये साडेसहा कोटी लोकं राहतात आणि महाराष्ट्रामध्ये चारशे शहर आहेत या चारशे शहरांमध्येही साडेसहा कोटी लोकं राहतात म्हणजे पाथर्डीसारख्या चारशे शहरात साडेसहा कोटी आणि चाळीस हजार गावांमध्ये साडेसहा कोटी त्यामुळे पन्नास टक्के शहरामध्ये राहणारी जी मंडळी आहेत यांच्याकरता सात दशकं कुठलंही नियोजन हे राज्यकर्त्यांनी केलं नाही दोन हजार चौदाला जेव्हा मोदी साहेबांच्या नेतृत्वात देशामध्ये सरकार आलं आणि मग राज्यामध्ये सरकार आलं त्यावेळी मोदी साहेबांनी सांगितलं की जसं भारत गावांमध्ये राहतो तसं तो शहरांमध्येही राहतो मोदी साहेबांनी सांगितलं की देशाचा पासष्ट टक्के जी डी पी हा शहरामध्ये तयार होतो वस्तू आणि सेवांची निर्मिती आणि रोजगाराची निर्मिती ही शहरांमध्ये होते त्यामुळे गावाकडनं लोकं शहरामध्ये जातात आणि मग अशा लोकांना सेवा पुरवण्याकरता तिथला गरीब आणि मध्यमवर्गीय जो आहे त्याचं जीवन हे सुकर झालं पाहिजे याकरता शहरांच्या योजनाही तयार झाल्या आणि मग दोन हजार आरोग्य हो रोजगार कचरा सांडपाणी पिण्याचं पाणी अशा सग महाराष्ट्रातही आपल्या सरकारने मी त्यावेळेस मुख्यमंत्री होतो अनेक योजना आपण सुरू केल्या आणि शहरं आपण बदलू लागलो आज आपण पहा लोक गावातनं शहरामध्ये आली राहायला जागा नव्हती हो त्यामुळे गरीब माणसाला जिथे जागा मिळाली तो तिथे बसला त्या ठिकाणी अतिक्रमण केलं झोपडी बांधली कच्चं घर बांधलं आजही अनेक लोक त्या झोपडीत राहतात कच्च्या घरात राहतात आणि म्हणून मोदी साहेबांनी आपल्याला सांगितलं की कुणालाही कच्च्या घरात ठेवू नका बेघर ठेवू नका प्रत्येकाला घर द्या आणि प्रधानमंत्री आवास योजना शहरीतनं आपल्याला मोठ्या प्रमाणात मोदीजींनी घर बांधण्याकरता निधी उपलब्ध करून दिला पण आपल्या लक्षात आलं निधी तर आला पण आत्ताच जसं मोनिका त्यांनी सांगितलं गावोगावी एकच समस्या आहे अतिक्रमण आहे ती नियमित झाली नाही आणि त्यामुळे पट्टा नसल्यामुळे घराकरता पैसे मिळत नाही आणि म्हणून दोनच महिन्यापूर्वी आपल्या सरकारने निर्णय घेऊन जे लोक राहतात असे सगळी रहिवासी अतिक्रमणं ही नियमित करायची आणि त्याची मालकी त्या लोकांना द्यायची असा निर्णय आपण केला त्यामुळे आता ती मालकी देऊ आणि ज्याला मालकी देऊ तो जर बेघर असेल किंवा कच्च्या घरात राहत असेल तर पक्कं घर बांधण्याकरता देखील प्रधानमंत्री आवास योजनेत त्याला घर देऊ आज मला सांगताना आनंद वाटतो महाराष्ट्राला तीस लाखापेक्षा जास्त घरं ही प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये मोदीजींनी दिली एक प्रकारचा रेकॉर्ड आहे त्यामुळे आता चिंता करण्याची आवश्यकता नाही आहे मोठ्या प्रमाणात आपल्या गरीबाला घर देण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत आज खरं म्हणजे आपण पाहतो की शहरीकरण वाढल्यामुळे शहरांमध्ये पिण्याच्या पाण्याच्या समस्या तयार झाल्या कुठे सात दिवसात पाणी कुठे पाच दिवसात पाणी पण मला आनंद आहे की मोनिकाताईंनी मागे लागून मागच्या काळामध्ये शेवगाव आणि करता आमच्याकडनं योजना मंजूर करून घेतली आणि ही योजना आता जवळपास सत्तर टक्के पूर्ण झाली आहे ही योजना याकरता होऊ शकली की पहिल्यांदा शहरांकरता आपण योजना तयार केल्या आणि पिण्याचं पाणी असेल सांड पाणी असेल रस्ते असतील याच्याकरता मोठ्या प्रमाणात निधी देणं चालू केलं पूर्वीच्या काळामध्ये एखाद्या शहराला पाच दहा कोटी रुपये मिळाले तरी देखील खूप असायचं पण आपल्या काळामध्ये आपण दोन दोनशे तीन तीनशे कोटी रुपयाच्या योजना या शहरांकरता मंजूर केल्या आता या योजना पूर्ण झाल्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये आपला प्रयत्न आहे की प्रत्येक घरी पाण्याचा नळ गेलाच पाहिजे आणि प्रत्येक घरी रोज प्रत्येक दिवशी पाणी हे पोचलंच पाहिजे आमच्या महिलांना त्या ठिकाणी रोज स्वच्छ पिण्याचं पाणी हा आपला एक मंत्र मोदीजींनी दिलेला आहे हर घर जलच्या माध्यमातनं आणि ते आपल्याला निश्चितपणे या ठिकाणी पूर्ण करायचं आहे आज आपण बघा इतकी लोकसंख्या वाढल्यामुळे घनकचऱ्याच्या व्यवस्थापनाचा प्रश्न निर्माण झाला गल्लोगल्ली कचऱ्याचे ढीग दिसायला लागले मग आपल्या स्वच्छ भारत योजनेच्या माध्यमातून शहरांकरता घनकचऱ्याच्या व्यवस्थापनाची योजना आपण दिली जो घनकचरा आपल्याकरता कचरा होता जो घनकचरा आपल्यावर एक लायबिलिटी होती अशा प्रकारच्या आपण व्यवस्था उभ्या के केल्या की आता तो कचरा केवळ कचरा राहिला नाही तो आपल्यावरचं बर्डन राहिलेलं नाही तर आता त्या कचऱ्यातनंही आपण मत्ता तयार करतो म्हणजे वेस्ट मन वेल्थ अशा प्रकारचं आपण काम सुरू केलं आणि मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रातल्या चारशेपैकी आता अडीचशे शहरं अशी झाली की ज्यामध्ये घनकचऱ्यावर पूर्ण प्रक्रिया होते घनकचऱ्यापासून आपण खतांची निर्मिती करतो आता आपण महाराष्ट्रातल्या शहरांमध्ये कचऱ्यापासून जो खत तयार होतो त्या खताला एक ब्रँड तयार केलेला आहे आणि शेतकऱ्यांना अगदी स्वस्तात आपण ती खतं त्या ठिकाणी देतो त्यामुळे कचरा डंप होत नाही त्यामुळे वास होत नाही आता एवढंच नाही तर या कचऱ्यापासनं पॅलेट तयार करणं चालू केलं आहे म्हणजे कोळशासारखे जो कोळसा आहे तो रिप्लेस करू शकतील आणि त्यातनं धुवा पण येणार नाही प्रदूषण पण होणार नाही अशा प्रकारचे पेलेट्स आता कचऱ्यापासून आपण तयार करतो आणि एवढंच नाही तर आता जिथे जास्त कचरा आहे त्या मोठ्या शहरांमध्ये कचऱ्यापासून गॅस निर्मिती आपण चालू केली आहे ज्या गॅसवर आपल्या बसेस चालू शकतात गाड्या चालू शकतात कचऱ्यापासनं आता जवळपास चार शहरामध्ये आपण वीज निर्मिती सुरू केलेली आहे त्यामुळे आता हा कचरा आपल्यावरचं बर्डन राहिलेलं नाही ना सगळा कचरा जमा करून त्या कचऱ्यावर प्रक्रिया करणं या दृष्टीनं आता आपल्याला केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून अनेक योजना या ठिकाणी उपलब्ध झालेल्या आहेत आपली शहरं स्वच्छ असली पाहिजे मग अशी ते सांगत होत्या भुयारी गटाराच्या संदर्भात खरं म्हणजे हा अगदी बुरसटलेला विचार आहे की भुयारी गटार योजना कशाला पाहिजे आज आपण पहा लोकसंख्या वाढल्यानंतर आपण नाल्या काढल्या त्या नाल्यातनं सगळा मैला वाहतो तो मैला वाहत असल्यामुळे त्याच्यावर मच्छर होतात त्याचा वास येतो आज जी रोगराई वाढली आहे ही रोगराई वाढण्याचं प्रमुख कारण काय त्यातलं प्रमुख कारण कचरा आणि हे वाहणारं सांडपाणी आहे या सांडपाण्यामुळे खऱ्या अर्थानं इतक्या मोठ्या प्रमाणात ही रोगराई आपल्याला होत असते बरे सांडपाणी जातं कुठं हे आपल्या विहिरीमध्ये जातं कारण पाणी झिरपतं ते आपल्या विहिरीत जातं ते आपल्या नाल्यांमध्ये जातं आपल्या तलावांमध्ये जातो आपल्या नद्यांमध्ये जातं आज आपले नदी नाले तलाव हे जे प्रदूषित झाले आहेत याचं एकमेव कारण हे सांडपाणी आहे आणि म्हणूनच आपल्या सरकारने निर्णय केला की सगळ्या शहरांमध्ये भुयारी गटाराची योजना असली पाहिजे भुयारी गटार योजना ही फार कठीण जाते कारण त्याला वेळ लागतो प्रत्येक गल्लीत खोदावं लागतं तिथे पाईप टाकावं लागतो पण एकदा ती योजना झाली की त्यानंतर शहराच्या आरोग्यामध्ये गुणात्मक परिवर्तन होतं आपण बघा ज्या शहरामध्ये भुयारी गटार योजना झालेली आहे त्या शहरामध्ये अनेक रोग असे आहेत की ज्याच्याकरता डॉक्टरकडे जावंच लागत नाही कारण ते रोगच होत नाहीत असे अनेक रोग त्या ठिकाणी संपून जातात आणि म्हणून आज दोनशे वीस कोटी रुपयाची भुयारी गटार योजना मोदी प्रयत्नातनं या ठिकाणी आपण सुरू केली आणि आता आपल्याला जर गटारीचा पाईप टाकायचा आहे रस्ता तर खोदावा लागेल न खोदता टाकण्याची टेक्नॉलॉजी अजून आली नाही कदाचित दहा वर्षांनी येईल पण आपण प्रत्येक योजनेमध्ये एकदा काम पूर्ण झालं की तो रस्ता पण ठीक करण्याकरता पैसे देत असतो त्यामुळे असं नाही आहे की रस्ता पूर्ण खोदून राहील पण एकदा हे जे काही सगळं पाणी जमा होतं हे सगळं पाणी जे काही सांडपाणी आपण जमा करतो हे पाणी असं सोडून देत नाही याच्यावर पुन्हा प्रक्रिया होते त्याचा एस टी पी आपण तयार करतो आणि याही प्रक्रियेतून पाण्यापासनं हे जे काही मैला आहे तो दूर करतो त्या मैलातनं आपण त्या ठिकाणी ऑर्गॅनिक मॅन्युअर म्हणजे खत तयार करतो आणि जे शुद्ध केलेलं पाणी आहे तेच नदी आणि नाल्यांमध्ये सोडतो त्यामुळे आपलं शहर हे प्रदूषणमुक्त होतं आणि म्हणून मोठ्या प्रमाणात ही सगळी कामं आपण या ठिकाणी केली आज रस्त्यांच्या संदर्भात कॉन्क्रीटचे रस्ते बनवण्याकरता आपण योजना आणली शहरामध्ये चांगले रस्ते असले पाहिजे शहरामध्ये चांगले लाईट्स असले पाहिजे आता शहरांना आपण मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी सोलरची देखील व्यवस्था देतो आहे जेणेकरून विजेचं बिल कमी झालं पाहिजे अशा अनेक योजना आहेत की ज्या योजनांच्या माध्यमातून आपली शहरं चांगला करण्याचा प्रयत्न आपण करतो आणि म्हणून मला या ठिकाणी एवढंच आपल्याला सांगायचं आहे की आपल्याला ही काही नगरपालिका केवळ अभय काकांना आपल्याला त्या ठिकाणी निवडून आणण्याचं आहे ते नगराध्यक्ष झाले पाहिजे एवढ्यापुरतं निवडणूक नाही आहे किंवा आपला भाजपचा झेंडा लागला पाहिजे एवढ्यापुरतं निवडणूक नाही आहे तर आज शहर विकासाचं जे विजन मोदी साहेबांचं आहे आमचं सगळ्यांचं आहे ते विजन जर अस्तित्वात आणायचं असेल तर आमच्या विचाराचा माणूस हा त्या ठिकाणी असला तर दिलेला पैसा दिलेला निधी हा योग्य प्रकारे त्या ठिकाणी खर्च होईल आणि त्यातनं शहराचं जे परिवर्तित रूप आहे ते रूप आपल्याला पाहायला मिळेल आज या निमित्ताने खरं म्हणजे अनेक गोष्टी या आपल्याला सांगायच्या आहेत आमच्या वकिलांची मागणी आहे की आपल्याला त्या ठिकाणी न्यायालय मिळालं पाहिजे मी वकिलांना सांगतो काळजी करू नका या महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त न्यायालय मी मंत्री म्हणून बांधले आहेत कारण विधी व न्याय खातच माझ्याकडे ठेवलेला आहे त्यामुळे आपला तो प्रश्न देखील निश्चितपणे मी सोडवून देईन आणि आपल्याकडे जी नवीन न्यायालयाची इमारत आहे ही इमारत देखील आपण तयार करू अतिशय चांगल्या इमारती मोनिकाताईंच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी तयार झालेल्या आहेत आणि भविष्यातही शहराच्या सर्वांगीण विकासाकरता वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या तुमच्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षा पूर्ण करण्याकरता पूर्ण माझा पाठिंबा हा मोनिकाताईंच्या पाठीशी आहे आपल्याला माहिती आहे तशा माझ्या साडेसहा कोट म्हणजे सहा कोटी लाडक्या बहिणी आहेत पण त्या सहा कोटी लाडक्या बहिणींमध्ये ज्या आमच्या विधानसभेतल्या लाडक्या बहिणी आहेत त्यातले एक मोनिकाताई आहेत त्याच्यामुळे तुमचं कुठलंही काम हे या ठिकाणी कधीच त्या थांबत नाही पुढच्याही काळात थांबणार नाही हा विश्वास मी तुम्हाला देण्याकरता खरं म्हणजे या ठिकाणी आलो आहे आपण बघा मग आपल्या नामदार साहेबांनी सांगितलं की ज्यावेळी एक प्रचंड असं आपल्याला त्या ठिकाणी एक मॅन्डेट मिळालं आणि दोनशे बत्तीस जागा आपल्या निवडून आल्या हा थांब रे बाबा झालं की चल थांब थांब दोनशे बत्तीस जागा आपल्या ज्यावेळी निवडून आल्या त्यावेळी अनेक लोक असं म्हणायचे की आता या भाजपवाल्यांच्या एवढ्या जागा निवडून आल्या आता हे भाजपवाले पहिलं काम करणार लाडकी बहीण योजना बंद करणार पण आता एक वर्षापेक्षा जास्त काळ गेला लाडकी बहीण योजना सुरूच आहे आणि लाडक्या बहिणींना सांगतो जोपर्यंत तुमचा देवाभाऊ मुख्यमंत्री आहे ही योजना कोणीच बंद करू शकत नाही ही योजना सुरूच राहील पण मला त्यानिमित्ताने खऱ्या अर्थानं अभय काका तुम्हाला आणि मोनिका ते तुम्हाला सांगायचं आहे आता ही सगळी जनता आणि विशेषतः आमच्या लाडक्या बहिणी या तुम्हाला निवडून देणार आहेत पण निवडून आल्यानंतर माझ्या लाडक्या बहिणींना केवळ लाडक्या बहिणी ठेवू नका आता माझ्या लाडक्या बहिणींना लखपती दिदी करा कारण आता मोदी साहेबांनी लखपती दिदीचा कार्यक्रम दिलाय आणि महाराष्ट्रामध्ये पन्नास लाख लाडक्या बहिणींना ऑलरेडी आपण लखपती दिदी केला आहे त्यामुळे आता पुढच्या वर्षी तुमच्याकडे जेव्हा येईल त्यावेळी पाथर्डी मग शहरातल्या माझ्या लाडक्या बहिणी या तुमच्या माध्यमातून लखपती दिदी झाल्या पाहिजेत या दृष्टीनं या निवडणुकीमध्ये आपण मला शब्द द्या आणि ही सगळी मंडळी निश्चितपणे आपल्याला त्या ठिकाणी निवडून देतील आणि म्हणून बंधू भगिनी नो मी तुम्हाला एवढीच विनंती करण्याकरता आलो आहे योजना आहेत आपल्याला परिवर्तन घडवायचं आहे प्रत्येकाच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवायचं आहे पण ते जर घडवायचं असेल तर आपल्याला या निवडणुकीमध्ये मतदान हे भारतीय जनता पक्षाला आपल्या युतीला करावं लागेल आणि म्हणून मी आपल्याला आज एवढंच सांगण्याकरता आलो आहे वीस तारखेला मतदान आहे वीस तारखेला मतदान केंद्रावर जा जिथे कमळ दिसेल तिथली बटन दाबा वीस तारखेला आमची काळजी तुम्ही घ्या पुढचे पाच वर्ष तुमची काळजी आम्ही घेऊ हा विश्वास तुम्हाला देतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद साहेब यानंतर मी अक्षयदादा कर्डिल यांना विनंती करतो की आपण माननीय मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेब यांचा सन्मान करायचा राहुरी नगर तालुक्याच्या वतीनं यानंतर या ठिकाणी या सभे भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणजी महसूल मंत्री प्रवेश होतोय सगळ्यांनी बसून घ्या काका तुम्ही बसून घ्या बोल भारत।, भारत माता की भारत